रामकृष्ण हरी. नमस्कार मंडळी, मी आता एक गवळण सादर करणार आहे. यशोदे तुझा लाडका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
मुरलीन मारितो हाका, मुरलीन मारितो हाका.
मुरलीन मारितो हाका, मुरलीन मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
मुरली वाजा अयोध्या नगरी, मुरली वाजा अयोध्या नगरी.
मुरली वाजे अयोध्या नगरी, मुरली वाजे अयोध्या नगरी.
मारिला रावण वैरी, मारिला रावण वैरी.
मारिला रावण वैरी, मारिला रावण वैरी.
विभीषणाला दिली लंका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
मुरली वाजे मथुरा नगरी, मुरली वाजे मथुरा नगरी.
मुरली वाजे मथुरा नगरी, मुरली वाजे मथुरा नगरी.
मारिला कंस वैरी, मारिला कंस वैरी.
मारिला कंस वैरी, मारिला कंस वैरी.
सुदाम्याला दिली द्वारका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
मुरली वाजा हस्तिनापुरी, मुरली वाजा हस्तिनापुरी.
मुरली वाजे हस्तिनापुरी, मुरली वाजे हस्तिनापुरी.
मारिला दुर्योधन वैरी, मारिला दुर्योधन वैरी.
मारिला दुर्योधन वैरी, मारिला दुर्योधन वैरी.
पांडवांचा पाठी राखा ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरलीन मारितो हाका.
मुरली वाजवी कुंजवणी, मुरली वाजवी कुंजवणी.
मुरली वाजवी कुंजवणी, मुरली वाजवी कुंजवनी.
यानी भुलविल्या गवळणी, यानी भुलविल्या गवळणी.
यानी भुलविल्या गवळणी, यानी भुलविल्या गवळणी.
राधिकेचा प्राण सखा ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.
मुरली वाजवी पंढरपुरी, मुरली वाजवी पंढरपुरी.
मुरली वाजवी पंढरपुरी, मुरली वाजवी पंढरपुरी.
समचरण विटेवरी, समचरण विटेवरी.
समचरण विटेवरी, समचरण विटेवरी.
जनी म्हणे बा माझा सखा ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.
मुरली न मारितो हाका, मुरली न मारितो हाका.
मुरली न मारितो हाका, मुरली न मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.
यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका. यशोदे तुझा लाडका ग मुरली न मारितो हाका.